अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आता लवकरच आपल्याला दत्त जयंतीची सेवा करायला मिळणार आहे. तर ही सेवा कधीपासून करायची आहे, म्हणजेच ही एकवीस दिवसांची सेवा कधीपासून सुरुवात करायची आहे आणि त्याचसोबत कोणती सेवा करायची, कोणकोणती सेवा आपण करू शकतो, या संपूर्ण एकवीस दिवसामध्ये आपल्याला फक्त आणि फक्त आपल्या महाराजांची सेवाच करायची आहे. कारण की वर्षभरामध्ये इतर दिवशी आपण सेवा करत असतो, परंतु हा संपूर्ण जो एकवीस दिवसांचा काळ आहे तो स्वामी सेवेचा आहे. दत्त जयंतीपर्यंत आपल्याला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या सेवेमुळे आपल्या नशिबात नाही ते सुद्धा आपल्याला स्वामींकडे न मागता मिळतं आणि त्याचसोबत अशक्य गोष्टसुद्धा शक्य होते या सेवेमुळे. तर चला बघूया नेमकी कोणती सेवा आहे. तर बघा, लवकरच दत्त जयंती येणार आहे. आता या दत्त जयंतीनिमित्त आपल्याला एकवीस दिवस म्हणजे दत्त जयंतीपर्यंत सेवा करायची आहे. मग हा एकवीस दिवसांचा काळ हा पंधरा सॉरी पंचवीस नोव्हेंबरपासून सुरू होतो तर पंधरा डिसेंबरपर्यंत सु पूर्ण होतो. म्हणजे पंचवीस नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर हे संपूर्ण एकवीस दिवस म्हणजेच दत्त जयंतीपर्यंत आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. मग आता स्वामी सेवा करायची आहे म्हणजेच कोणती सेवा करायची आहे, तर बघा, नित्यसेवेमध्ये आपण जे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ आहे याचे रोज तीन तीन अध्याय पठण करत असतो आणि सात दिवसांचं आपलं एक पारायण पूर्ण होत असतं. त्याच पद्धतीने आपल्याला आता स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ हा संपूर्ण एका दिवशी एक असा एक पाठ आपल्याला पूर्ण करायचा आहे. म्हणजे रोज आपल्याला एक ते एकवीस अध्याय संपूर्ण वाचायचा आहे, तेव्हा आपला एक पाठ पूर्ण होत असतो. हा पाठ आपल्याला रोज एक पूर्ण करायचा म्हणजेच एकवीस दिवस एकवीस पाठ आपले संपूर्ण होत असतात. आता ही जी एकवीस दिवसांची सेवा आहे हे कोण कोण करू शकतं, तर प्रत्येकजण ही सेवा करू शकतो. कोणीही असू द्या, तो प्रत्येकजण ही सेवा करू शकतो. मग तुम्ही प्रेग्नेंट असाल तरी देखील करू शकता, विधवा असाल तरी देखील करू शकता, कोणीही कोणीही घरातले पुरुष महिला कोणीही ही सेवा करू शकतं. मग आता फक्त आपले जे महिन्याचे चार ते पाच दिवस असतात प्रॉब्लेमचे तेच आपल्याला स्किप करायचे आहे. मग आता या एकवीस दिवसांमध्ये जर तुम्हाला अशी काही अडचण येत असेल तर तुमची सेवा खंड होते. त्यामुळे तुम्हाला जे एकवीस दिवस पूर्ण करायचे असतात दत्त जयंती ब-, पर्यंत ते तुम्ही आधी सुरुवात केले तरीही चालणार आहे. म्हणजेच पंचवीस नोव्हेंबरच्या अगोदरपासून तुमचे मधले जे काही चार पाच दिवस आहे ते सोडून तुम्ही आधी जरी सुरुवात केली या सेवेला, म्हणजे पंचवीस नोव्हेंबरच्या ऐवजी तुम्ही वीस किंवा एकवीस तारखेला जरी सुरुवात केली तरीही चालू शकतं. तर तुम्ही अशा पद्धतीने तुमची एकवीस दिवसांची सेवा पूर्ण करू शकतात. मग तुम्हाला सूतक आलं तर तुम्ही इतरांकडून देखील ती सेवा पूर्ण करून घेऊ शकतात, नाहीतर ते दिवस तुम्हाला स्किप करावे लागतील.
आता बघा, एकवीस दिवसांच्या सेवेमध्ये फक्त स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथच वाचावा लागेल का किंवा तीच सेवा करावी लागेल का? तर नाही. तुम्ही या व्यतिरिक्त जर तुम्हाला पारायण करणं शक्य होत नसेल किंवा तुम्हाला वाचणं थोडं अवघड असेल तर मग तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करू शकता. मग तुम्ही हे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप अकरा माळी रोज तुम्ही अकरा माळी जप केला तरीही तितकंच पुण्य मिळणार आहे किंवा तितकंच तुम्हाला जे तुम्हाला हवं आहे ते मिळणार आहे. म्हणजे नशिबात नसलेली गोष्टसुद्धा ही आपल्याला मिळते. तर तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप देखील करू शकता. आणि हेही तुम्हाला नाही जमत किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला काही करायचं असेल तर तुम्ही तारक मंत्र अकरा वेळेस रोज म्हटला तरीही चालू शकतं. तर तुम्हाला तारक मंत्र अकरा वेळेस रोज म्हणायचं आहे. आता ज्यांना शक्य आहे त्यांनी रोज अकरा माळी जप करून एकवीस दिवसांचा म्हणजे जो एक पाठ आहे रोज आपल्याला करायचा आहे तोही केला तरीही चालेल. परंतु प्रत्येकाकडे काही ना काही कामं किंवा काही ना काही अडचणी असतात, त्यामुळे या तीन सेवांपैकी तुम्ही कोणतीही सेवा केली तरी तुम्हाला पुण्य हे तेवढंच मिळणार आहे किंवा जे काही तुमचं संकल्प आहे तुम्ही केलेला ती गोष्ट तुम्हाला नक्कीच मिळेल. मग आता याची सुरुवात कशी करायची, ही जी सेवा आहे याची सुरुवात कशी करायची बघा. जर तुम्ही पंचवीस नोव्हेंबरपासून सुरुवात करणार असाल तर सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन तुम्ही ही जी सेवा आहे ती करायला घेतल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा, आपल्या हातावर फूल, अक्षदा, हळदी कुंकू घेऊन थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि हे आपल्या हातात ठेवून आपल्याला स्वामी महाराजांना आपलं नाव सांगायचं आहे की तुमचं जे काही नाव आहे ते नाव घ्यायचं आहे, त्याचसोबत तुमचं गोत्र सांगायचं आहे आणि तुमची काय इच्छा आहे हे तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे. बघा, जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर तुम्हाला संकल्प हा घ्यावाच लागतो आणि मग संकल्प घेताना तुम्हाला स्वामींना तुमची इच्छा, तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगितल्यानंतर तो संकल्प तुम्हाला म्हणजे ते काही हातातलं फूल अक्षदा आहे ते खाली ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. आणि हे सोडायच्या आधी तुम्हाला स्वामींना तुमचं नाव गोत्र सांगितल्यानंतर अजून एक सांगायचं आहे की स्वामी महाराज एकवीस दिवस कोणतीही अडचण न येता माझ्याकडून ही सेवा संपूर्ण करून घ्या. एकवीस दिवसामध्ये मला कोणतीही अडचण न येता मी ही सेवा पूर्ण करू शकेल असा मला आशीर्वाद द्या. एवढं सांगून तुम्हाला ताम्हणामध्ये ते फुल अक्षता सोडून घ्या सोडून द्यायचं आहे. आता हा संकल्प झाल्यानंतर तुम्ही जी सेवा करणार आहात मग तुम्ही ती स स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ वाचन करणार असाल, रोज एक पाठ करणार असाल तर ती सेवा करायला घ्यायची आहे, किंवा तुम्ही अकरा माळी जप करणार असाल तर ती सेवा करायला घ्यायची आहे, किंवा तारक मंत्र तुम्ही अकरा वेळेस म्हणणार असाल तर ती सेवा तुम्हाला करायला घ्यायची आहे. आता ही सेवा रोज तुम्हाला तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकता. आता जसं गुरुचरित्राचं पारायण आपण सकाळी लवकर उठून करतो किंवा सकाळनंतर म्हणजे दुपारी बाराच्या आत किंवा संध्याकाळी चारच्या आत जसं आपण पूर्ण करत असतो तसंच तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ आहे तो तुम्ही दिवसभरात केव्हाही वाचू शकता. म्हणजे सकाळपासून तर दुसऱ्या दिवसाच्या सकाळपर्यंत केव्हाही वाचन करू शकतात. फक्त दुपारची जी वेळ आहे बारा ते साडेबारा या वेळेमध्ये तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ हा वाचायचा नाहीये. स्वामी महाराजांच्या भिक्षेचा भिक्षेची वेळ असल्यामुळे आपल्याला या वेळेमध्ये ही स्वामी सेवा करायची नाही. बाकी इतर वेळेस तुम्ही केव्हाही करू शकता. मग जर तुम्ही कामाला जात असाल तर तुम्ही तिथून आल्यावर सुद्धा एक दीड तास लागतो फक्त एक पाठ पूर्ण होण्यासाठी. तर एक ते एकवीस अध्याय म्हणजेच आपला एक पाठ, हा एक पाठ पूर्ण होण्यासाठी तुमच्या वाचनाचा स्पीड किती आहे त्यानुसार तुम्हाला एक तास, सव्वा तास किंवा दीड तास लागू शकतो. किंवा तुम्ही जर तारक मंत्राची सेवा करत असाल किंवा अकरा माळींची सेवा करत असाल तर याला थोडा कमी वेळ लागतो. अशा पद्धतीने तुम्ही दिवसभरात केव्हाही सेवा करू शकता. आता हे पारायण करत असताना काही नियम आहेत, तर ते कोणते नियम आहेत बघा. हे साधे सोपे नियम आहेत. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही ज्यावेळेस हे पारायण करायला घेतात, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पारायण करत असताना आपल्याला परान्न वर्ज्य करायचं आहे, म्हणजे बाहेरचं आपल्याला काहीही खायचं नाहीये. त्याचसोबत शेजारी कोणी दिलं किंवा आपण कुणाकडे गेलो तर त्यांचं आपल्याला काहीही खायचं नाही. परान्न संपूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. मग अशा वेळेस तुम्हाला प्रश्न पडेल की तुमच्या घरामध्ये जेवण बनवणारं कोणी नसेल किंवा तुम्ही बॅचलर असाल किंवा इतर काही प्रॉब्लेम की ज्यामुळे तुम्ही घरी बनवू शकत नाही, तुम्हाला बाहेरच्यांचंच खावं लागतंय किंवा बाहेर जाऊन काही खावं लागतंय, तर अशा वेळेस तुम्हाला ते जेवण जेवण्याआधी किंवा ते खाण्याआधी तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचं आहे, आपल्या स्वामींचं नाव घ्यायचं आहे आणि मग ते खायचं आहे. पण हे एकदम म्हणजे तुमच्याकडे काही सोयच नाही अशा वेळेस तुम्ही केला तर चालेल, पण जर तुमच्याकडे सगळी सोय आहे, सगळं तुम्ही खाऊ शकतात घरचं, तर तुम्ही हे एकवीस दिवस हे पाळायचं आहे. आणि त्याचसोबत एकवीस दिवस तुम्ही एकवीस दिवस स्वामी से स्वामींची सेवा करत आहात. बघा, वर्षातनं फक्त एकवीस दिवस आपण स्वामी सेवा इ खूप मन लावून करत असतो. इतर वेळेसही आपण मन लावून करतो, परंतु हे एकवीस दिवस स्वामींसाठी आहे. दत्त जयंतीनिमित्त आपण स्वामी सेवा करत आहोत, तर अशा वेळेस एकवीस दिवस तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तुम्ही मांस मच्छी खाऊ शकत नाही, कारण की पारायण करताना तुम्हाला याचे कटाक्षाने पालन करायचे आहे. त्याचसोबत बघा, आपण पारायण करत असताना आपण ब्रह्मचर्य पाळत असतो, तर तुम्ही हे जे स्वामी सेवा करत असतात एकवीस दिवसांची, यामध्ये जर तुमची इच्छा असेल मनोभावे तर तुम्ही ब्रह्मचर्य पाळू शकता. आणि जर काही ब्रह्मचर्य पाळण्यासाठी काही अडचणी असतील किंवा काही, तर काहीही हरकत नाही. इथे हा कडक नियम सांगितलेलाच नाही आहे ब्रह्मचर्याचा. त्यामुळे अशा वेळेस जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ब्रह्मचर्य पाळू शकता, नसेल तर काहीही हरकत नाही. आता दत्तजयंती निमित्त निमित्त तुम्ही ही सेवा रोजच्या रोज करायची आहे. रोज स्वामींना सकाळ संध्याकाळ तुम्ही जे काही साधं सिंपल घरात बनवत आहात त्याचा नैवेद्य तुम्हाला स्वामींना ठेवायचा आहे. सकाळ संध्याकाळ तुम्हाला स्वामींची आरती करायची आहे. आता हा संकल्प करण्याआधी किंवा केल्यानंतर तुम्ही जी तुम्हाला स्वामींसमोर नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे. संकल्प करताना आपण जे नारळ आणि खडीसाखर ठेवलेले आहे तर हे जवळपासच्या मंदिरात जाऊन ठेवायचं आहे किंवा तुम्ही जर स्वामींच्या केंद्रात, मठात, मंदिरात जर गेले तर त्या ठिकाणी तुम्हाला हे नारळ आणि खडीसाखर ठेवून यायचं आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला स्वामींना सांगायची आहे. आता स्वामी महाराजांच्या कृपेने जर तुमच्याकडे कशाचीच कमी नाही, सर्व काही तुम्हाला आहे, तर असं मनामध्ये अजिबात आणू नका की मला काहीच कशाचीच कमी नाही, मला काहीच नाही पाहिजे, तर मी कशासाठी पारायण करू, असं अजिबात तुमच्या मनामध्ये येऊ देऊ नका. बघा, प्रत्येक वेळेस काहीतरी मागण्यासाठीच आपण पारायण केलं पाहिजे असं काहीच नाही. जर तुम्हाला मनातून खूप इच्छा असेल स्वामी सेवेची तर काहीच न मागता सुद्धा तुम्ही जर ही सेवा केली तरी सुद्धा नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला न मागता मिळेल. बघा, सर्व काही असताना आपल्याला वाटतं सगळं काही आहे, एखादी गोष्ट अशी असते की जी आपल्याकडे नाही ती सुद्धा आपल्याला या स्वामी सेवेमुळे मिळते. तर ही सेवा तुम्हाला नक्की करायची आहे. आणि काही गोष्टी अशा असतात की आपल्याला वाटतं हे तर एकदम अशक्य आहे, हे तर आपल्याला मिळणारच नाही, ते सुद्धा आपल्याला या सेवेने मिळते. तुम्ही स्वामींना काहीच न मागता सुद्धा ही सेवा केली एकवीस दिवसांची तरी सुद्धा अशक्य ही शक्य स्वामी करत असतात, हे सर्वांनाच माहिती आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. सर्वांनी ही एकवीस दिवसांची सेवा नक्की करावी. बघा, तुम्हाला सुद्धा स्वामी काही ना काही फळ नक्कीच देतील आणि जे दिलं आहे ना त्याला सांभाळून ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा केली तरीही चालू शकते. तर सर्वांनी ही सेवा करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती सांगायची आहे. तुम्हाला जर असाच व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.